साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आज अण्णाभाऊ साठेंची एकशे पाचावी जयंती आंबेडकरवादी विचार मंच तसंच अण्णाभाऊ साठे विचार मंच अशा या संयुक्त विद्यमानाने, म्हणजे ना लहान भाऊ ना मोठा भाऊ असं न सांभाळता सगळे एकत्र येऊन unity is the best strength हे दाखवण्यासाठी जयंती उत्साहात संपन्न होत आहे. खरोखरच सगळ्यांचं हित जपणारं गोकुळ आहे आणि म्हणून आज नवीन मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन सोहळा इथं संपन्न होणार.
कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते म्हणून अजिंक्य चांदणे साहेब अत्यंत निर्भीड आणि बेधडकपणे वक्तव्य मांडण्यासाठी ज्यांची महाराष्ट्रभर ख्याती आहे, ते आज या सभेला संबोधित करणार आहेत.
अण्णाभाऊ साठे यांचा विचारांचा प्रचार करण्यासाठीची ही सभा आहे. अण्णाभाऊ साठे हे साहित्य क्षेत्रातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला लाभलेलं आहे आणि या प्रबोधन सभेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये प्रचार करत आहोत. साहित्य क्षेत्रातील भारतरत्न अण्णाभाऊ साठेंना महाराष्ट्र शासनाने द्यावा, त्यांची जी साहित्य संपदा आहे, त्यांच्या ज्या कादंबऱ्या आहेत, या कादंबऱ्या इतर भाषांमध्ये भाषांतरित व्हाव्यात, ही आमची प्रमुख मागणी या महाराष्ट्रामध्ये वारंवार आम्ही लावून धरत आहोत. अण्णाभाऊ साठेंचा जो विचार आहे तो फुलेशाहू आंबेडकरांचा मानवतावादी विचार आहे आणि अण्णाभाऊ साठेंना आर एस एस आणि संघाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होत आहे, त्याचाही आम्ही या ठिकाणी विरोध महाराष्ट्रामध्ये दर्शवत आहोत. आणि या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचारांचा जागर व्हावा याच्यासाठीची ही सभा आहे.
अठ्ठेचाळीस वर्षाच्या अत्यल्प आयुष्यात अण्णाभाऊंनी पस्तीस कादंबऱ्या, नऊ कथासंग्रह, चौदा लोकनाट्य, पंधरा पोवाडे आणि एक प्रवासवर्तन अशा साहित्याच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये एक अभिनव असा उपक्रम त्यांच्या नावावर कोरले गेलेला आहे. आपला समाज शिकला पाहिजे, टिकला पाहिजे, भविष्यामध्ये तो वाढला पाहिजे, हे साध्य हेतू घेऊन अण्णासाहेबांनी आपली त हयात चळवळ या अखंड महाराष्ट्रामध्ये उभी केली. त्याचा अभिमान आमच्यासारख्या तरुणांना खास करून आज या ठिकाणी आहे. मी महेश सलवादे असतील, पप्पू सलवादे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील यांना मी मनापासून या ठिकाणी विनंती करतो की आजची पिढी उत्तमदादा ही मोबाईलमध्ये वाहत चाललेली आहे. ह्यावर उपाय म्हणून आपण प्रत्येक वर्षी असे नवनवीन उपक्रम तरुणांच्यासाठी उद्योजकाच्या माध्यमातून असतील, शिक्षणाच्या माध्यमातून असतील, साहित्याच्या माध्यमातून असतील किंवा अनेक वेगवेगळ्या माध्यमातून आपण या आमच्या तरुणांना व्यासपीठ निर्माण करून द्यावं. त्यासाठी लागेल ती मदत मुश्रीफ फाउंडेशन आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या ठिकाणी करू. असे आपल्याला माहीत असेल की एक ब्रीद वाक्य घेऊन अण्णाभाऊ साठेंनी तर हयात या आपल्या जनतेची सेवा त्यांनी या ठिकाणी केली. जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव असं सांगून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर त्यांनी अखंड महाराष्ट्रामध्ये ही चळवळ उभी केली आणि आज त्याचं छोटंसं वृक्ष होतं त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर हे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. हे आजच्या जशा तरुणांनी हे ध्यानात घेतलं पाहिजे. मगाशी महेश सलवादेंनी या ठिकाणी मागणी केली की आमच्या गडहिंग्लज शहरामध्ये एक सांस्कृतिक हब या ठिकाणी व्हावं. मला या ठिकाणी सांगू इच्छितो की मी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण समाज मंदिराला पंचवीस लाख रुपये आपण धरलेले आहेत, मरगुबाई मंदिराला पंचवीस लाख धरलेले आहेत, मला वाटतं हायमॅक्स लाईट पोलला दहा लाख रुपये आपण धरलेले आहेत आणि मधुश्रेष्ठी विद्यालय येथील प्रेक्षक गॅलरीसाठी आपण सत्तर लाख रुपये धरले आहेत आणि आपल्या विभागातील गटारी रस्ते यासाठी आपण सत्तर लाख असे मला वाटतं दोन पावणे दोन कोटी रुपये आपण मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी धरलेले आहेत. आपली जी मागणी आहे की आपण एक जीवन स्मारक पुतळ्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभं करावं, ते निश्चितपणे आम्ही आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या कानावर घालून येत्या नजीकच्या काळामध्ये तेही आपण पूर्ण करून देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. पाठीमागे हिमालयासारखं उभं राहू ही ग्वाही त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा उत्तमदादा आणि खास करून चांदे चांदे साहेब मला वाटतं बीडवरून कालच ते आठ दहा तासाचा प्रवास करून काल आले, त्यांचंही मनापासून या ठिकाणी मी
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
Thank you.